नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनाला मोठं यश आलंय. सरकारने राज्यात हैदराबाद गॅजेट लागू करण्यासंदर्भात GR काढला. तसेच जरांगे पाटील यांच्या अन्य काही मागण्या देखील सरकारने मान्य केल्या. मात्र आता सरकारच्या या GRला ओबीसी समाजामधून जोरदार विरोध होत आहे. ओबीसी समाज चांगलाच आक्रमक झाला आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण नको, त्यांना स्वतंत्र आरक्षण द्या अशी मागणी ओबीसी यांची भूमिका आहे. सरकारने काढलेल्या GRच्या पार्श्वभूमीवर आज ओबीसी नेते छगन भुजबळ यांची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना त्यांनी मोठा दावा केलाय. आज भुजबळ यांची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना त्यांनी मोठा दावा केलाय. मराठा समाज मागास नाही असं कोर्टात म्हटलं आहे. प्रतिज्ञापत्रावरून मराठ्यांना ओबीसीत टाकता येत नाही. जाणून बुजून खोटं प्रमाणपत्र दिले जात आहे. जरांगेंनी पात्र शब्द काढायला लावला, दुसऱ्या GRमधून शब्द काढला. जरांगे म्हणाले, मी स्वतः GR काढून घेतला आहे असं भुजबळ यांनी म्हटलंय. दरम्यान पुढे बोलताना त्यांनी या GR संदर्भात मोठा दावा केलाय. हा GR मंत्रिमंडळासमोर न ठेवता, हरकती व सूचना न मागता, शिवाय इतर मागासवर्गीय समाजाच्या विरोधाकडे दुर्लक्ष करून हा GR काढण्यात आला. सद्यस्थितीमध्ये ओबीसीमध्ये 350 पेक्षा अधिक जातीचा समावेश आहे, त्यामुळे त्यांच्या हक्कावर गदा येऊ शकते. या GRमध्ये मराठा समाज या शब्द प्रयोगात आला नाहीये. प्रत्यक्षात मराठा समाज आणि कुणबी या दोन भिन्न जाती आहेत, हे महाराष्ट्र शासनाने देखील मान्य केलं आहे. कुणबींना ओबीसीमधून आरक्षण तर मराठा समाजाला आर्थिक आणि शैक्षणिक आरक्षण असं ठरवण्यात आल्याचा दावा भुजबळ यांनी केलाय. दरम्यान आता भुजबळ यांनी केलेल्या या दाव्यानंतर पुन्हा एकदा वातावरण तापण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.